मला गरिबीची लाज नाही, हा स्वाभिमान माझ नाही.
ओके. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर
वेळ बदलेल उद्या चालून जरी वेळ माझा आज नाही. धरून कष्टाचा हात करायची परिस्थितीवर मात, संघर्ष माझ्या रक्तात कारण महार माझी जात.
आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दुबे, सुप्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी
जरी कोणी नाही साथ, जरी कठीण आहे वाट, तरी हे स्वप्न पूर्ण करायचे आहे माझे अवकात.
धनगर समाज ST अंमलबजावणी करावी यासाठी 18 ऑक्टोबर पासून 2.5 कोटी धनगरांच्या माध्यमातून
कारण मी एकटा खंबीर करतो विषय गंभीर, राहतो माझ्यात मस्त. कारण मी एकटा खंबीर करतो विषय गंभीर, राहतो माझ्यात मस्त.
6 ते 5 वाजेपर्यंत बेमुदत आंदोलन करणार.
तू आपलाय या सगळ्या बोलायच्या बा आता कोणी कोणाचं नसतं.
या आंदोलनाचं वैशिष्ट्य एकच, माझ्या धनगर बांधवांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये
संकटात तूच तुझा मित्र आणि तूच तुझा दोस्त. संकटात तूच तुझा मित्र आणि तूच तुझा दोस्त. जरी खिशे माझे खाली तरी विचार श्रीमंत.
आरक्षण मिळावं.
कारण मी तो किनाऱ्यावरचा दगड आहे की कितीही लाटा येऊ द्या तरी तो काही हटत नाही.
21 क्रमांकावर आमचं घर आहे, आमच्या घराला डावलून तुम्ही आमच्याशी राजकारण करू नये.
तसं कितीही संकट येऊ द्या मी काही तुटत नाही. शेवटी स्वतःला स्वतः हेच म्हणणं आहे की तू धीर जरा धर, बंगल्यात रूपांतर होईल पत्राचं घर.
तसेच आम्हाला भारतीय राज्यघटनेचा कलम 14 कायद्यापुढे समानता, कलम 15 4 सामाजिक शैक्षणिक.